आज आपण कोणतीही भाजणी तयार न करता घरामध्ये जे तांदळाचं पीठ अवेलेबल आहे त्यापासून इन्स्टंट अशी खमंग, काटेरी व कुरकुरीत अशी चकलीची रेसिपी पाहणार आहोत. तेही अगदी आपण फटाफट तीस मिनिटांमध्ये बनवणार आहोत. इथं आपण एक कप फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. ही आपण मिक्सरला छान बारीक अशी वाटून घेणार आहोत. त्यानंतर एक बारीक चाळणी घेऊन हे पूर्ण आपण चाळून घ्यायचं आहे. त्याच कपने आपण इथं चार कप तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तुम्ही मेजरमेंटसाठी कोणतीही एक कप किंवा वाटी सेट करा. इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन चमचे धने, एक चमचे जिरी आणि अर्धा चमचे ओवा घेऊन हे वाटून घेणार आहोत मिक्सरला. आता इथं मी अर्धा कप तेल घेतलेलं आहे. गरम तेलाचं मोहन आपण या पिठामध्ये टाकणार आहोत. पाणी आपल्याला पीठ मळण्यासाठी लागणार आहे, ते गरम करायला ठेवले. जे वाटून घेतलेले धने जिरेची पूड होती ती या पिठामध्ये मिक्स केले. तीळ, लाल तिखट, मीठ चवीनुसार तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये टाका. छान मिक्स करून घ्या आहे. त्यानंतर आपलं अगदी कडकडीत तेलाचं तयार झालेलं मोहन आपण या पिठामध्ये टाकणार आहोत. इथं काही जण थंड तेलाचंही मोहन टाकतात. थंड तेलाचं मोहन टाकलं तर chakli खुसखुशीत होते शंकरपाळीसारखी, पण जर का तुम्ही कडक तेलाचं मोहन टाकलं तर chakli ही आपली कुरकुरीत होते. मग तुम्ही तुम्हाला खुसखुशीत हवी असेल तर थंड तेलाचं मोहन टाका किंवा कुरकुरीत हवी असेल तर कडक तेलाचं मोहन टाका. इथं पाहत आहात छान मिक्स केले, पीठ असं बांधलं गेलं पाहिजे. त्यानंतर मी इथं गरम पाणी घेतलेलं आहे. कोमटही नाही, खूप जास्त कडकही नाही, हाताला सोसवेल इतकं गरम पाणी घेतलेलं आहे. त्या गरम पाण्याने आता हे पीठ आपण छान असं मळून घेणार आहोत. जसं जसं लागेल तसं तसं आपण हे पीठ छान असं मळून घेऊया. इथं पाहत आहात छान असा आपला गोळा बनवून तयार झालेला आहे. आता याला आपण एक अर्धा तासासाठी रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊया. chakli बनवण्यासाठी लागणारं थोडंसं पीठ आपण बाजूला काढूया आणि राहिलेलं बाजूला ठेवून देऊया. तर जेवढं पीठ घेतलेलं आहे, गरज असेल तर थोडंसं पाणी टाकून छान आपण भाकरीचं पीठ चुरून घेतो ना, छान तसं तळहाताने हे पीठ आपण चुरून घेऊया. इथं छान असा मौसूद गोळा बनवायचा आहे आपण याचा. आता इथं मी चकलीचा साचा घेतलेला आहे आणि जी ही चकलीची प्लेट असते त्याला मी तेल लावून ग्रीस करून घेत आहे. आणि हे जो हा जो चकलीचा साचा आहे त्याला देखील आतमधून आपण तेल लावून ग्रीस करून घेऊया, म्हणजे पीठ जास्त चिटकत नाही त्या साच्याला. आता तयार पिठाचा गोळा ना हा असा अखंडच बनवून घ्यायचा आपण आणि या chakli पात्रामध्ये घालायचा. तुम्ही जर का थोडं थोडं पीठ याच्यामध्ये टाकलात ना तर ते मध्ये मध्ये ना मग हवा राहिली जाते त्या पिठामध्ये आणि मग chakli पाडताना ना ती व्यवस्थित पडत नाही, तुटत तुटत पडते. म्हणून तुम्ही चकलीचा ना अखंडच असा गोळा करून घ्या. छान chakli पत्रामध्ये असं छान दाबून दाबून भरा, म्हणजे अजिबात हवा राहत नाही, पोकळी निर्माण होत नाही, chakli आपली तुटत थोडी थोडी अशी पडत नाही, एक समान अशी तार पडते. तयार पिठाच्या आता आपण chakli पाडून घेऊया.
तुम्हाला इथं एक chakli मी अगदी जवळून दाखवते. खूप जास्त वरती उचलायचा नाही आपण साचा, नाहीतर मग ते चकलीची तार तुटते. तरी मी तुम्हाला दाखवण्यासाठी थोडंसं वर उचलत आहे. तिथंच थोडंसं हलकंसंच वर उचलून राऊंड फिरवायची. त्यानंतर त्याचं लास्टचं टोक आपण सील करून घ्यायचं. आता इथं आपण chakli तेलामध्ये तळताना तेलाचं टेम्परेचर खूप छान तापलेलं असलं पाहिजे. तुम्ही जर का कमी तापलेल्या तेलामध्ये chakli टाकलात तर chakli ही आपली ना खूप जास्त तेलकट होते, तेल शोषून घेते आणि खूप जास्त धूर निघत असेल तेलामधून, इतकं जर का तुम्ही तापवलं ना तर chakli खूप लवकर काळपट पडते किंवा वरून तळली जाते आणि आतमधून कच्ची राहते. म्हणून तेलाचं टेम्परेचर ना तुम्ही मीडियम गॅसवरतीच ठेवा, मीडियम टू हाय गॅसवरती. आणि अजिबात गॅस बारीक मोठा बारीक मोठा करू नका, मीडियम टू हायच कंटिन्यू राहू द्या. तेलामध्ये chakli टाकल्यानंतर एक मिनिट तर त्याला अजिबात टच करू नका. एक मिनिटानंतर chakli मनाने वरती येते, त्यानंतर ते थोडीशी कडकही होते, मग तिला तुम्ही टर्न करा. आणि तळली का नाही हे कसं समजायचं तर चकलीतले ना सगळे बुडबुडे कमी होतात आणि chakli अगदी तळाशी जाऊन बसते. तेव्हा आपण समजावं की आपली चकलीमधील पूर्ण मॉइश्चर संपलेलं आहे आणि आपली chakli ही परफेक्ट तळलेली आहे, अगदी कुरकुरीत झालेली आहे. त्यानंतर आपण ही chakli काढून घेऊया आणि राहिलेल्या chakli देखील सगळ्या आपण तशाच तळून घेऊया. तुम्ही इथं तेलाचं टेम्परेचर पाहत आहात, टाकली की एकदम असे बुडबुडे येत आहेत, इतकं तेल तापलेलं हवं असलं पाहिजे. यावर्षीच्या गौरी गणपतीला या पद्धतीने एकदा नक्की तुम्ही chakli ट्राय करून पहा आणि आवडली तर नक्की मला कमेंट करून सांगा. तुम्ही तुम्ही इथं पाहत आहात अगदी कुरकुरीत अशी आपली काटेरी chakli बनवून तयार झालेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे. आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच छान रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.